घे ना साड्या बिड्या घे ना. काय माहिती काय लागलं ते.
बोल.
नमस्कार, माझे नाव सुनंदा नारायण दोंदे, राहणार निहाळे. माझ्या गटाचं नाव रमाबाई. रमाबाई गटामध्ये तोरणाचा व्यवसाय करतो आम्ही आणि कच्चा मटेरियल आणून त्याचं तोरण बनवून देतो.
काय म्हणतं?
नमस्कार, माझं नाव कल्पना हरिश्चंद्र निकडे. माझे ग- गटाचे नाव आहे कृती उत्पादक गट. मी हे फरसाण बनवलं आहे, मटेरियल आणून घरीच बनवलं आहे आणि हे अ, उडदाचं म्हणजे भाजलेले उडदाचं पीठ आहे, ते भुजा म्हणून त्याला सांगतात आणि ते जातेला दळलेले आहे.
ओके.
बोलती. नमस्कार, माझे नाव लीला सुधीर गावित, गाव हाडे. माझ्या गटाचे नाव उज्ज्वला स्वयंसहायता महिला समूह. आमच्याकडे अ, फरसाण बनवले जाते. त्यामध्ये अ, शेव, गाठी शेव, लसूण शेव, तसेच अ, डाळ या प्रकारे बनवल्या जाते.